दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी फुलंब्री तालुक्यातील वावणा इथं भारतीय कम्युनिस्ट पक्षाची बैठक संपन्न झाली. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात बैठकीत चर्चा करण्यात आली. महाविकास आघाडीत घटक पक्ष म्हणून आम्ही लोकसभा विधानसभा निवडणूक काँग्रेससोबत होतो. आता पक्षाला योग्य जागा द्याव्यात अशी मागणी करण्यात आली असून अपेक्षित जागा मिळाल्या नाहीत तर स्वतंत्र लढण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. या बैठकीला कॉम्रेड अशोक जाधव, मधुकर खिल्लारे, किरण पाटील कांबळे, सचिव लहाने आदी पदाधिकारी उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
आज फुलंब्री तालुक्याची बैठक कॉम्रेड अशोकराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली आणि यामध्ये वडोद बाजार गट आणि बाबरा गट, पंचायत समिती गणोरी आणि वड वडोद, बाबरा आणि खामगाव आळंद अशा पद्धतीनं हा गट आणि गणांची निवडणुकीसंदर्भामध्ये चर्चा झाली. हा अहवाल आम्ही पक्षाला पाठवणार आहोत. त्या अनुषंगाने पुढील कारवाई पक्ष करेल.
तर मागच्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये तुम्ही जाहीर पाठिंबा काँग्रेसला दिला होता, तर यावेळेस काय?
आम्ही इंडिया आघाडीचा घटक पक्ष आहोत. भारतीय कम्युनिस्ट पक्ष हा इंडिया आघाडीचा घटक पक्ष आहे आणि सातत्यानं असा प्रयत्न चालू आहे वरतून की सर्वांनी महाआघाडीमध्ये निवडणुका समझोत्यानं लढवाव्यात, त्या अनुषंगानेही प्रयत्न वरच्या पातळीवर चालू आहे. पण त्यापूर्वी आम्ही अगोदरच काँग्रेससोबत विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा केली होती की आम्हाला काही सन्मानजनक जागा सोडल्या तर आम्ही तुमचा पाठिंबा आम्ही तुम्हाला देऊ. त्यांनी त्यावेळेस जिल्हाध्यक्ष कल्याण काळे साहेब होते, डॉक्टर कल्याण काळे, आता ते खासदार झाले आहेत. आता नुकतेच डोणगावकर साहेब जिल्हाध्यक्ष झालेले आहेत, त्यांनी आश्वासन दिलं आहे इंडिया गठबंधनमध्ये आम्ही जाण्यास तयार आहोत, पण त्यांनी आम्हाला सन्मान जागा दिल्या तर आम्ही त्यांच्यासोबत लढू, त्यांच्यासोबत राहू आणि ते नाही दिल्या तर आम्ही स्वतंत्रपणे लढू, असा निर्णय पक्षाने घेतलेला आहे.
आघाडी अशा पद्धतीची आहे आणि ह्या महाविकास आघाडीच्या वतीनं आमचं एक आम्हाला सन्मानपूर्वक काही सीट त्यांनी द्याव्यात, जेणेकरून जिथं जिथं ताकद आहे असं तर नाही, कारण आपली जेवढी चादर आहे तेवढीच आपण पाय पसरले पाहिजे असं आमचं कम्युनिस्ट पक्षाचं म्हणणं आहे.
यांचं म्हणणं आहे की आम्हाला सन्मानपूर्ण सीट सोडायला पाहिजे. जे महावि महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष म्हणून ते त्यांचं लढण्याची इच्छा आहे, तर त्यांचं म्हणणं आहे आम्हाला पण या ठिकाणी वाटा दिला पाहिजे असं सुद्धा म्हणणं आहे. या ठिकाणी तालुका सचिव अशोक जाधव कॉम्रेड, तर यांचं मत जाणून घेऊ की आजची जी बैठक झाली तर काय याचा निष्कर्ष काय, काय चर्चा झाली?
आज या बैठकीचं महत्त्व म्हणजे आपल्या प्रशासनानं आज ह्या ज्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका ज- नगर परिषद ह्या निवडणुका होऊ घातल्या. येत्या काळामध्ये त्या निवडणुका होत्या, त्या निवडणुकाच्या तयारीच्या तयारीनुसार या ही बैठक आम्ही फुलंब्री तालुक्यामध्ये बोलवली आहे. आता गंगापूर तालुक्यामध्ये बैठका झाल्या आणि आता फुलंब्रीची सुरुवात झाली आणि सिल्लोडला सुद्धा म- बैठका सु- सुरू होणार आहे परवापासून. तर या बैठकीत सं- संदर्भ असा की बा निवडणुका निवडणुकीची चर्चा निवडणुकीमध्ये, पण आ- आमचं म्हणणं काय आहे की आपण अं, आता
नाही, माझं म्हणायचं आहे की अ, तुम्ही तालुका स्तरावरती काम करता, तर काही चर्चा तुमची काय झाली? अ, काँग्रेस पक्षाबरोबर काय चर्चा झाली?
तर काँग्रेस पक्षाबरोबर ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीपासून सुरुवात झाली की बा अं, जी आघाडी झाली तर आघाडीच्या अं, आघाडीचा धर्म पाळा म्हणून प्रत्येक ज्या म, पक्षाचे अं, लहान मोठे काही जे पक्ष असतील या पक्षाला जे जे त्याचे ते युनिट आहे, जिथे काम आहे तिथे जागा सोडाव्या असं आमचं बोलणं झालं होतं.
तर एकूण तर अ, सर्वांचं आता जे जिल्हाध्यक्ष आणि इतर तालुका अध्यक्ष यांचं म्हणणं आहे की सन्मानपूर्वक जागा सोडल्या.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.